नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं विविध कायदेविषयक माहिती, सरकारी योजना आणि शासन निर्णय यांची माहिती देणाऱ्या आपल्या माहिती असायलाच हवी या युट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे.
महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका जवळ येत असल्यामुळे महाराष्ट्र शासनाने महिलांसाठी नवनवीन योजनांचा धडाका हा लावलेला आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत महाराष्ट्र शासनाने जाहीर केलेली महिलांना एक लाख ते पंचवीस लाख एवढं अर्थसहाय्य देणारी महिला स्टार्टअप योजना नेमकी काय आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या नावाने सुरू करण्यात आलेली पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना नेमकी काय आहे, यातून महिलांना एक लाख ते पंचवीस लाख एवढं अर्थसहाय्य महाराष्ट्र शासनाकडनं देण्यात येणार आहे. ही नेमकी योजना काय आहे हे समजून घेऊया, याचा लाभ कशा पद्धतीने घ्यायचा, याची पात्रता काय असणार आहे, या सर्वांची इत्यंभूत माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण माहिती असायलाच हवी या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग यांनी नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी घेतलेल्या शासन निर्णयानुसार महाराष्ट्र राज्यात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना राबविण्यास मान्यता देण्याचा निर्णय हा घेण्यात आलेला आहे. या शासन निर्णयाची सर्वप्रथम आपण प्रस्तावना समजून घेऊया. या नेतृत्वातील स्टार्टअपला विविध प्रकारची आव्हाने, अडथळ्यांना सामोरे जावे लागते असे दिसून आलेले आहे. या क्षेत्रातील महिलांना विशेष सहाय्याशिवाय आणि पुरेशा निधी अभावी यशस्वी होणे जिकरीचे ठरते. महिला नेतृत्वातील स्टार्टअप, शाळा, महाविद्यालयातील विद्यार्थ्यांमधून उदयास येणारे स्टार्टअप यांना सुरुवातीपासून प्रोत्साहित करणे, राज्यात सुरू असणाऱ्या इन्क्युबेशन सेंटरच्या माध्यमातून मार्गदर्शन करणे, तसेच प्रोटोटाईप बनवणे याकरता देखील अर्थसहाय्य करणे, महिला नेतृत्वातील स्टार्टअप यांना आवश्यकतेप्रमाणे अर्थसहाय्य उपलब्ध करून दिल्यास त्यांना संजीवनी मिळेल, तसेच याद्वारे महिलांना देखील रोजगार हा उपलब्ध होईल. महिला नेतृत्वातील स्टार्टअपमुळे स्थानिक गरजेवर आधारित व स्थानिक कच्चा माल उपलब्धतेवर स्टार्टअप विकसित होऊ शकतील. स्टार्टअप विकासाद्वारे महिला या आत्मनिर्भरता वाढून त्यांच्या स्टार्टअपच्या विकासाच्या माध्यमातून उद्योगाचा व्यावसायिक दृष्टिकोन हा विकसित होण्यास मदत होणार आहे. शहरी व ग्रामीण पातळीपर्यंत देखील स्टार्टअपची परिसंस्थेचा विकास आणि वाढ होईल. याकरिता महिला नेतृत्वातील स्टार्टअप यांना आर्थिक पाठबळ देण्याची आवश्यकता असून याकरिता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना सुरू करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती.
या शासन निर्णयानुसार पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजनेची उद्दिष्टे व स्वरूप काय असणार आहे ते महाराष्ट्र राज्यातील महिला नेतृत्वातील स्टार्टअपना यामुळे पाठबळ मिळणार आहे. राज्यातील महिला नेतृत्वातील स्टार्टअप व नाविन्यपूर्ण संकल्प असलेल्या स्टार्टअप्सना व्यवसाय वृद्धीसाठी तसेच विस्तार करण्यासाठी एक वेळेस अर्थसहाय्य केलं जाणार आहे. राज्यातील महिला स्टार्टअपला स्वावलंबी व आत्मनिर्भर करणे, देशातील सर्वाधिक महिला स्टार्टअप असलेले राज्य म्हणून महाराष्ट्राची ओळख निर्माण करणे, महिला स्टार्टअपच्या माध्यमातून रोजगार निर्मितीला चालना देणे, बेरोजगारी कमी करणे. या योजनेतील एकूण तरतुदीच्या पंचवीस टक्के इतकी रक्कम शासनाद्वारे विधिनिर्देशित केलेल्या मागासवर्गातील महिला, आर्थिकदृष्ट्या मागास वर्गातील महिलांकरता राखीव ठेवण्यात येईल. राज्यातील नेतृत्वातील प्रारंभिक टप्प्यातील स्टार्टअप्सना त्यांच्या उलाढालीनुसार किमान एक लाख ते पंचवीस लाख रुपयापर्यंत अर्थसहाय्य हे प्रदान करण्यात येणार आहे. याकरता लाभार्थ्यांची पात्रता ही खालीलप्रमाणे असणार आहे. उद्योग आणि अंतर्गत व्यापार प्रोत्साहन विभाग, भारत सरकार, Department for Promotion of Industry and Internal Trade मान्यताप्राप्त महाराष्ट्र नोंदणीकृत महिला नेतृत्वातील स्टार्टअप. सदर स्टार्टअप मध्ये महिला संस्थापक, सहसंस्थापक यांचा एकावन्न टक्के वाटा असणे आवश्यक आहे. महाराष्ट्र नेतृत्वातील स्टार्टअप किमान एक वर्षापासून कार्यरत असावा. महिला नेतृत्वातील स्टार्टअपची वार्षिक उलाढाल दहा लाख ते एक कोटी रुपयेपर्यंत ही असणं आवश्यक आहे. महिला नेतृत्वातील स्टार्टअप यांनी राज्य शासनाच्या कोणत्याही योजनेमधून अनुदान स्वरूपातील आर्थिक लाभ घेतलेला नसावा. सदर योजना राबविण्यासाठी महाराष्ट्र राज्य नाविन्यता सोसायटी यांना अंमलबजावणी संस्था म्हणून घोषित करण्यात येत आहे. योजनेच्या लाभासाठी अर्ज करण्याची प्रक्रिया व लाभार्थ्याची निवड कशी केली जाणार आहे तेही बघूया. सदर योजनेकरिता म्हणजेच पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर महिला स्टार्टअप योजनेकरिता रजिस्ट्रेशन करण्याकरिता आपल्याला M S I N S dot in या अधिकृत संकेतस्थळावरती ऑनलाईन पद्धतीने निशुल्क हा अर्ज करता येणार आहे. महिला ज्या स्टार्टअप ज्या स्वतःचा करत आहे, उद्योग व्यवसाय करत आहे, त्यांना अर्ज करण्यासाठी कंपनीचा प्रस्ताव, कंपनीचे नोंदणी प्रमाणपत्रे, M C A, D P I T मान्यता प्रमाणपत्रे इत्यादी कागदपत्रे ही आवश्यक असणार आहे. प्राप्त अर्जापैकी आश्वासक म्हणजे प्रॉमिसिंग, नाविन्यपूर्ण, इनोव्हेटिव्ह व प्रभावी म्हणजे हाय इम्पॅक्ट स्टार्टअपला हे या योजनेद्वारे प्राधान्य दिले जाणार आहे. अनुदानाकरता प्राप्त अर्जापैकी रोजगार निर्मिती करणाऱ्या स्टार्टअपला हे विशेष प्राधान्य राहणार आहे. याकरता आयुक्त कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता आयुक्तालय यांच्याकडून मूल्यांकन समिती ही गठीत करण्यात येईल. हे जी समिती असणार आहे ती बँक, ज्या बँकिंग संस्था आहे त्यांच्याबरोबर संनियंत्रण करणार आहे, मूल्यांकन केलं जाणार आहे त्या स्टार्टअपचं आणि त्याला किती आर्थिक मदत करायची, हे किती अनुदान द्यायचं, किती निधी उपलब्ध करून द्यायचा ही समिती ही ठरवणार आहे. असा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाने नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी हा प्रसिद्ध केलेला असून या शासन निर्णयानुसार आता महाराष्ट्रामध्ये ज्या काही स्टार्टअप उद्योग महिला या करत आहेत त्यांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजनेमार्फत त्यांना एक लाख ते पंचवीस लाखापर्यंत अर्थसहाय्य हे महाराष्ट्र शासनाकडून देण्यात येणार आहे. महाराष्ट्र शासनाने घेतलेला हा निर्णय आपल्याला कसा वाटला हे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्यासोबत आपण माहिती असायलाच हवी या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.